गोंडपिपरी तालुक्यात गावनेते सध्या ठेकेदार झाले आहेत. ही स्थिती आजची नाही बरं. जेव्हा भाऊ होते तेव्हा त्यांचे कार्यकर्ते ठेकेदार झालेत, आता देवरायांचे. केवळ नेत्याचे आणि कार्यकर्त्यांचे नाव बदलले एवढाच काय तो बदल. या गाव नेत्यांनी गावाला तहानलेलं ठेवलं. नांदगाव हेटी या गावातील गावकऱ्यांना हंडाभर पाण्यासाठी सूर्य डोक्यावर घेऊन निघावे लागते. पाणी तरी कुठलं? तर नाल्यातील. नाल्यातील झोंबणाऱ्या रेतीतून वृद्ध लहान बालके पाण्यासाठी घाम गाळतात. ही विदारक स्थिती आहे हेटी नांदगाव या गावाची. हे गाव गोंडपिपरी तालुक्यात येते. गावात विहीर आहे मात्र विहिरीने तळ गाठला आहे. नळ योजना आहे मात्र नळांना पाणी नाही अशी स्थिती. अशा स्थितीत गावकरी 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात खड्ड्यातील पाण्याने तहान भागवतात. एक हंडाभर पाणी भरायला किमान त्यांना अर्धा तास लागतो. या खड्ड्याच्या भोवती महिलांची मोठी गर्दी दिसत असते. अगदी पहाटेपासून गावकरी पाण्यासाठी नाल्यात उतरतात. रखरखत्या उन्हातही त्यांचे पाणी भरणे सुरूच असते. कुटुंबातील वृद्ध लहान मुले पाण्यासाठी नाल्यावर गोळा होतात आणि पाणी वाहून नेतात. ही विदारक स्थिती नेत्यांना दिसू नये हीच खरी तर मोठी शोकांतिका आहे. या गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेचे काम 2 वर्षापासून सुरू असल्याची माहिती आहे आणि पुन्हा 1-2 वर्ष सुरूच राहील अशी स्थिती आहे. पण कोणी बोलायला तयार नाही. का तर या योजनेचे कंत्राट नेत्यांकडे आहे. आपला काम चुकारपणा लपवण्यासाठी काही गाव नेते असेही सांगत सुटले आहे की गावाला नाल्यातीलच पाणी गोड वाटतंय. यावर आता काय बोलायचं? कदाचित गावकऱ्यांना तिथलं पाणी गोड वाटत असेलही, पण तुम्ही जे लाखोचे ठेके घेतले आहेत ते वेळेत पूर्ण का करत नाहीत हा खरा प्रश्न आहे. माध्यमात बातम्या आल्यात, तालुका प्रशासन गावात पोहोचले खरे, काही सूचना दिल्यात आणि लगेच माघारी सुद्धा ते फिरले. राजुरा विधानसभेचे आमदार महोदय गोंडपिपरीचे जावई आहेत. त्यांच्या सासूरवाडीचे लोक गढूळ पाणी पिऊन तहान भागवित आहेत. आता या गंभीर प्रश्नावर ते काय भूमिका घेतात याकडे गोंडपिपरीकरांचे लक्ष लागले आहे.